आजच्या व्हिडिओमध्ये आपण वालाच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी ह्या शेंगा धुवून तोडून घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदे, टमाटर, मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे लाल मिरची पावडर. लाल मिर्च पावडर इथे मी दोन चमच घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि त्यानंतर मी येथे घेणार आहे थोडी हळदी पावडर. हळदी पावडर घेतल्यानंतर आता मी येथे थोडासाच अथर्व मसाला टाकत आहे. तुम्ही अर्धा चमच अथर्व मसाला टाकू शकता लहान चमच्याने. आणि त्यानंतर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला हा चवीनुसार टाकायचा आहे. मी येथे दोन चमच मीठ टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. मीठ टाकल्यानंतर आता मी एकीकडे इकडे गंजामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, जो तेल गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी लसूण टाकत आहे. लसूण टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता लगेच कांदे टाकून घ्यायचे आहे. बघू शकता मी आता याच्यामध्ये कांदे टाकत आहे. कांदे टाकल्यानंतर आणखीन त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे कांदे व लसूणला छान असं परतून घ्या. कांद्यांना थोडं शिजू द्या आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकूया. मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडा अद्रक लसूणचं पेस्ट टाकूया. अद्रक लसूणचं पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण हे सुके मसाले टाकूया, जे मिरची पावडर वगैरे आपण घेतलेले होते ते. ते सुके मसाले टाकल्यानंतर आता आपण इथे टमाटर टाकलेले आहेत. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. टमाटरांना शिजू द्यायचं आहे, काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघा छान असे टमाटर शिजलेले आहेत. आता यांना छान आणखीन असं परतून घेऊया. छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला त्या शेंगा टाकायच्या आहेत. वालाच्या शेंगा ज्या आपण तोडून ठेवलेल्या होत्या, बघू शकता या प्रकारे लहान लहान तुकड्यांमध्ये आपल्याला शेंगा तोडून घ्यायच्या आहे. वालाच्या शेंगा टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे वालाच्या शेंगा शिजतपर्यंत. काही वेळानंतर बघू शकता आपल्या वालाच्या शेंगाची भाजी एकदम रेडी झालेली आहे. ह्या वालाच्या शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता काय झणझणीत वालाच्या शेंगाची भाजी बनलेली आहे. हे खायला खूप चविष्ट लागते व ही बनवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.